परभणी येथे घडलेल्या घटनेचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने निषेध करण्यात आला असून जिल्हा अधीक्षक मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान भंडारा जिल्हा अधीक्षक रोहिणी पाठराबे मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले की भारतीय संविधान हे एका समाजापुरते, एका व्यक्तीपुरते नसून संपूर्ण भारतातील लोकांचे, जनतेचे आस्था आणि श्रद्धास्थान आहे. परभणीसारख्या शहरात संविधानाच्या प्रतीची विटंबना आणि अपमान झालेल्या कृत्याचा निषेध करण्यात येत असून या घटनेमागे असलेल्या व्यक्तीची आणि त्यामागे हात असलेल्या कूटनीती आणि विकृत विचारधारेच्या मुख्य सूत्रधाराची योग्य चौकशी करून तात्काळ कारवाई करण्यात यावी, असे निवेदन मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन यांना पाठविण्यात आले. यावेळी अध्यक्ष हर्षल मेश्राम, उपाध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, कार्याध्यक्ष नितेश बोरकर, लीलाधर बनसोड, प्रधान सचिव युवराज खोब्रागडे, सदस्य पुरुषोत्तम गायधने, राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, चंद्रशेखर भिवगडे उपस्थित होते.